अधिकाऱ्यांची मागणी अशी आहे की या अधिकाऱ्यांची तुम्ही ईडी चौकशी लावणार का किंवा त्यांच्यावर कडक कारवाई होणार?
तुम्ही लगेचच तुम्ही ईडी शिवाय ईडीला काही तेवढीच कामं नाहीयेत.
रोज त्यांच्या अधिकारात.
आपला देश एवढा मोठा आहे, उठलं की ईडी, उठलं की ईडी. ईडीकडे जाणाऱ्या केसेस वेगळे असतात, असं करू नका. आपण पण आता ताई पाणांनी काही पण प्रश्न विचारू नका, अधिकार आहे तुमचा. एक मिनिट, एक मिनिट, आमचो तू नंतर आलाय, थांब जरा. त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं ते बरोबर आहे. जर आता सध्या तर प्रशासक आहे सगळीकडं, ज्या त्या उद्या तुमचं पोस्टिंग आयुक्त म्हणून झालं, त्यांचं पोस्टिंग सीपी म्हणून झालं, तर आम्ही कोणी पोस्टिंग झाल्यानंतर माझा पहिला त्या सीपीला, त्या एसपीला, त्या आयुक्तांना सांगणं असतं, नियमाच्या बाहेर जाऊन अजिबात कुठलं करू नका, राजकीय दबावाने कुठलंही काम करू नका. त्याच्यामध्ये कारण नसताना मग पुढं ते निस्तरता निस्तरता नाके नऊ येतं. नियमाने वागलो तर हे प्रश्न कधी पण निर्माण होत नाही. आता पण ह्या केसमध्ये आपण बघताय, ह्यामध्ये जे जे कोणी कोणी संबंधित आहे त्याच्यामध्ये तुम्ही म्हणाला की त्यांच्या आईला पण काहीतरी घेतलंय, याचा अर्थ तिथं पण ब्लडच्या संदर्भात काहीतरी तक्रार असेल आणि ते चौकशीमध्ये निष्पन्न झाले असेल. त्याच्यामध्ये रोज आम्ही एवढंच सांगतो की चौकशी अतिशय पारदर्शकपणे करा, कुणाचाही तिथं हस्तक्षेपाला वाव ठेवू नका आणि कुणाच्याही दबावाला बळी पडू नका, कारण ही मॅटर आता जनतेची मॅटर झालेली आहे.
दादा, छगन भुजबळांचं
संभ्रम निर्माण आमच्यात होत नाही, काळजी करू नका.
दादा, एक तुम्ही असेल सगळं मूळ दारू आहे, तर राज्यात दारूबंदीचा विचार व्हावा असं वाटतं तुम्हाला?
ह्या संदर्भातला निर्णय सरकार घेत असतात. आजपर्यंत जेवढी सरकार आली त्याच्यामध्ये कुणीही दारूबंदीचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला नाहीये. काही जिल्ह्यामध्ये आपण बंदी केली, उदाहरणार्थ वर्धा, उदाहरणार्थ चंद्रपूर, असे काही जिल्ह्यामध्ये बंदी त्या ठिकाणी झाली. त्याबद्दलचा निर्णय हा धोरणात्मक असतो. मागे सभागृहामध्ये देखील जसं इथून पुढे दारूची कुठली दुकानं ही देण्यात येऊ नये असा एक ठराव झालेला आहे ह्याचा विधिमंडळाचा, आणि त्या पद्धतीनं आपण दारूची दुकानं त्या दिवसापासून बंद केलेली आहे. आणि आता हा जो नवीन प्रश्न आलेला आहे त्याच्याबद्दल आता आचारसंहिता आहे. आम्ही आचारसंहिता उठावी म्हणून प्रयत्न केलेला होता, शिथिल करावी म्हणून, परंतु निवडणूक आयोगाने सांगितलं 6 तारखेपर्यंत आम्ही काही ते शिथिल करणार नाही. त्यामुळं आम्हाला पण बैठका घेत असताना ऑथेंटिक बैठका, अजेंडा काढून बैठका घेता येत नाहीयेत, परंतु आम्ही माहिती तर टँकरचं कसं चाललंय, टँकर व्यवस्थित पिण्याच्या पाण्याचे मिळत आहेत का, कुठं काही चाऱ्याच्या संदर्भातले काय प्रश्न आहे, कुठं अवकाळी पाऊस पडला, वादळी वारं आलं, त्याच्यात काही नुकसान झालं, त्याचे पंचनामे झालेत का, बियाणं लोकांना मिळत आहे का, खतं मिळत आहेत का, खरीप पूर्व जी तयारी करायची असते, क्रॉप लोन वगैरे ते मिळतंय का, अशा प्रकारचा आढावा मुख्यमंत्री त्या ठिकाणी घेत आहेत आणि त्याच्याबद्दलची आमची पण कारवाई, मी पण मंत्रालयामध्ये बसून न कुठला आचारसंहितेचा भंग होता ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या त्या करण्याचं काम आम्हा लोकांचं चाललेलं आहे.
दादा, दादा, करने की कोशिश इस केस में हो रही है, आपको ऐसा लगता है जिस तरह से जो है पूरे आपके अगेंस्ट जो है एजेंडा चल रहा है?
अपोजिशन में जो करना है अपोजिशन का काम चालू है, लेकिन आपने देखा होगा शुरू से ही मेरे ख्याल से घटना हुई रात को 2, 2:30, 3 बजे शायद, मुझे मालूम नहीं, लेकिन उसी टाइम, और उसके बाद सुबह सबको पता जब चला तब से इंक्वायरी चालू है. उसमें खुद होम मिनिस्टर ने जो भी सूचना करनी चाहिए थी वो उन्होंने की है. हमारे चीफ मिनिस्टर ने भी उसमें इस केस के बारे में जो भी डिपार्टमेंट को बताना चाहिए वो उन्होंने बताया. मैंने भी गार्डियन मिनिस्टर के नाते बताया. सब इंक्वायरी ठीक तरह से चालू है और जैसे जैसे इंक्वायरी आगे जा रही है वैसे वैसे जो भी लोग उसमें जिम्मेवार है उनके ऊपर एक्शन तुरंत हो रही है.
आपकी तरफ से
त्यांच्या
माझा ह्याच्या कशावरही एक्झिट पोलवर विश्वास नाही. मी अनेकदा निवडणुकीला सामोरं गेलोय. आता ते मशीनमध्ये बंद झालंय. टोटल मारल्यावर 4 तारखेला सकाळी कळेल. काय 2 दिवस उशिरा कळलं म्हणून काही आकाश पाताळ एक होत नाही. त्याच्यामुळे मी शांत आहे. कुणी रोज काहीतरी सांगतं, आपण ह्या कानाचं ऐकायचं, त्या कानाने सोडायचं.
आपके से आप देखते हैं, आपके कॉल जो है सीपी के गए थे, ऐसे भी सवाल।
मेरा एक भी कॉल इस केस के बारे में सीपी को गया नहीं, एक भी कॉल चेक करो, मेरा पूरा उसके बारे में कहना है. दूसरा, Sunil Tingre जी ने खुद प्रेस कॉन्फ्रेंस लेके इसके बारे में सब कुछ उनको जो बताना चाहिए तो वो बताया. अभी उसको शुगर है तो इसके लिए वो बीमार है और क्या होता है, जब कभी टेंशन बढ़ जाता है, किसी को टारगेट करने की कोशिश होती है, तब जिसके बारे में होती है वो थोड़ा सा तबीयत उसकी खराब हो जाती है. ऐसा बहुत दफा हो जाता है, इसीलिए वो अभी आपके सामने नहीं आ रहा है. लेकिन उन्होंने बताया है, मैं उसके कांटेक्ट में हूं, उन्होंने बताया कि दादा जो भी इंक्वायरी करनी हो, मेरी एक भी गलती इसमें नहीं है और वो इंक्वायरी के लिए सब इंक्वायरी के जो भी सवाल पूछेंगे वो सवाल को जवाब देने के लिए वो तैयार है.
सध्या आता 5.63 TMC पाणी सध्या आपल्या इथं 6 तारखेनंतर पुण्यातल्या पाणी कपातीबाबत निर्णय होणार.
साधारण आयुक्तांना आणि पाण्याची जबाबदारी वितरणाची ज्या अधिकाऱ्यांच्याकडं त्या त्या कॉर्पोरेशनची, त्या त्या नगरपालिकेची असते, त्यांच्यावर सगळं ते अवलंबून असतं, त्यांना तो अधिकार दिलेला असतो. मुंबईमध्ये सुरुवातीला 5% पाणी कपात केली, परंतु त्याच वेळेस सांगितलं की हे असंच जर पाऊस जर विलंब झाला तर आम्ही दुसऱ्या आठवड्यात 10% करणार आहे. त्याच्यावर पाण्याचा साठा किती उपलब्ध आहे आणि साधारण आता मान्सून केरळमध्ये आलेला आहे. काहींचं म्हणणं आहे की 2-3 दिवसात तो आपल्या नाही सिंधुदुर्गच्या बॉर्डरला येण्याची शक्यता आहे 2-4 दिवसात. जर तिथं आला आणि तो वर सरकला तर अडचण येणार नाही, परंतु नाही सरकला तर ते गृहीत धरून पाण्याचं नियोजन करावं लागतं. ते नियोजन करण्याचं काम त्या त्या महानगरपालिकांचं चाललेलं आहे.
ठीक है, thank you.
Thank you.